Hi friends, welcome to all of you. आजचं हे लाईव्ह सेशन्स आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रू बनवत आहे, खास करून वायरमनच्या विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी MIDC मध्ये Pump operator म्हणून रिसेंटली सिलेक्ट झालेले आहे. त्या खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा मला मेसेज कॉल येत होता की सर, आमचं सिलेक्शन जे आहे ते महावितरणमध्ये पण झालेलं आहे ॲज अ टेक्निशियन म्हणून, आणि सोबत सोबत आता आपल्या MIDC मध्ये सुद्धा नाव आलेलं आहे. तर दोन पोस्टपैकी कोणती पोस्ट बेस्ट आहे, जॉब प्रोफाईल कसा आहे, पेमेंट सॅलरी वगैरे कशी आहे, ते सगळं आपल्याला क्वेश्चन्स येत होते विद्यार्थ्यांचे. आणि आपल्यासोबत आज सूरज शिंदे हे आपले Knowlify अकॅडमीचे माजी विद्यार्थी जोडलेले आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की त्या विद्यार्थ्याने कसं काय अभ्यास केलेला आहे. त्याचाही तुम्हाला थोडासा फायदा होईल. जे नवीन विद्यार्थी हा सेशन्स पाहत असेल समजा, म्हणजे ज्यांचं सध्या आता जे प्रिपरेशन्स करत आहे त्यांना सुद्धा या सेशनचा फायदा होईल की कशा पद्धतीनं आपण स्टडी करायला पाहिजे, काय काय करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर जे विद्यार्थी आता MIDC मध्ये सिलेक्टेड झालेले आहे त्यांच्यासाठी सुद्धा जे क्वेरीज असतील, त्यांच्या जे काही डाऊट्स असेल की जॉब प्रोफाईल काय असतो, लाईफस्टाईल कशी आहे, त्या सगळ्या गोष्टी डिस्कस करू. एक शॉर्ट मीटिंग ही आपली आहे. होप तुम्हाला याचा फायदा होईल. Good morning Suraj.
Good morning sir.
आपले विद्यार्थी आहे Knowlify अकॅडमीचे सर्व. आता तू एवढा जुना विद्यार्थी आहे आणि स्कॉलर आहे अकॅडमीमधूनच, तर आपल्याला या विद्यार्थ्यांना थोडंसं मार्गदर्शन करायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं टॉपिकच्या बद्दल किंवा तर एक थोडंसं तुझ्याबद्दल इंट्रोडक्शन, सध्या तू कुठे जॉईंट आहे आणि जॉब प्रोफाईल कसा आहे.
सर्वप्रथम मी तायडे सरांचं आणि Knowlify अकॅडमीचं हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो.
नाही नाही
त्यामुळे मी इथपर्यंत येऊ शकलो.
नाही.
आणि Knowlify अकॅडमीमुळेच आज या पोस्टवर मी इथं आहे.
नाही. आता हे जे आहे, आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आपल्या अकॅडमीचा रिझल्ट कसा असतो, काय ऍक्च्युली टीचिंग होते, फीसच्या मानाने इथे किती कंटेंट भेटते. पण मी विद्यार्थी आताही खूप सारे विद्यार्थी काल महावितरणमध्ये सिलेक्टेड झाले, याच्या आधी झाले होते आणि काल सुद्धा वेटिंगमध्ये सिलेक्ट. खूप सारे विद्यार्थ्यांचे फोन येतात, विद्यार्थी नेहमीच म्हणतात की सर तुमच्यामुळे आमचं सिलेक्शन झालं. ते जेव्हा श्रेय देतात ते खरंच आमच्यासाठी रिअल गिफ्ट आहे. पण असं वाटतंय कुठेतरी मनापासून की बा जे मी मेहनत केली ना त्याला तुम्ही सक्सेस केलं, कारण की मी मेहनत केली त्याला तुम्ही अजून जोर दिला म्हणून ते रिझल्ट आपल्याला आज पाहायला भेटून राहिलेला, तो दिवस आपल्याला पाहायला भेटून राहिलेला आहे. मी कितीही विद्यार्थ्यांसाठी जीव तोडून शिकवलं, काही केलं, तर त्या विद्यार्थ्यांनाच त्याला रिस्पॉन्स नाही दिला, जे सांगितलं ते नाही केलं, तर आपल्याला रिझल्ट येणं अशक्य आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो विद्यार्थ्यांना की हे आपलं कंबाईन यश आहे आणि या यशामध्ये तुमचा छोटासा माझा वाटा आहे, याचं मला थोडंसं हे वाटतं.
छोटासा छोटासा वाटा नाही आहे, हा खूप मोठा वाटा आहे.
नाही, हे हे तुमचं मोठेपण असते आमच्यासाठी आणि हेच पुढच्या येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे असते खरं तर म्हणजे आमच्यासाठी एक मोटिवेशन असते की आपण आणखी येणाऱ्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगलं काय देऊ शकतो आणि त्यांच्यासाठी काय काय करू शकतो.
मार्गदर्शनच हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे.
तर तुझी जॉईनिंग कधी आहे सूरज?
तर माझी जॉईनिंग आहे 22 जून 2022 मध्ये माझी जॉईनिंग झालेली आहे.
Okay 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 okay. आणि अच्छा, Pump operator.
हो, Pump operator म्हणून.
मला वाटतं I think त्याच्या आधी तुझं सिलेक्शन महावितरणमध्ये ऑपरेटर म्हणून पण झालं होतं.
मी ऑपरेटर म्हणून झालो होतं. काही कारणास्तव तिकडे जॉईन करता आलं नाही मला.
बरोबर बरोबर. हा.
त्यामुळे नंतर नंतर दुसरी संधी मला इकडे मिळाली. इकडे मी जॉईन करून
हो, बरं. बरोबर बरोबर. चला, गुड. अगेन तुझं कॉंग्रॅच्युलेशन्स.
आणि
तेव्हा तर आम्ही कॉंग्रॅच्युलेशन्स केलंच. आणि नेहमी आपले चालूच असते कॉन्टॅक्ट, वारंवार आपण कॉलवर बोलतच असतो.
धन्यवाद, धन्यवाद.
तुझ्या मार्फत खूप सारे विद्यार्थी आपल्या अकॅडमीपर्यंत पोहोचले आणि त्यांना सिलेक्शन सुद्धा मिळालं.
खूप खूप सारे, खूप सारे.
ते विद्यार्थी ते मला नेहमी सांगतात की सर, सुरज सरांनी, सुरज दादांनी आम्हाला सांगितलं होतं, आम्ही आलो, आम्ही कोणती ॲडव्हर्टाइजमेंट नाही पाहिली, तसंच जॉईन झालो त्यांच्या सांगण्यावरून आणि आता आम्हाला सिलेक्शन भेटलेलं आहे. तर खूप चांगलं वाटतं, कारण कसं आहे, आपण लागलो पण आपण इतर विद्यार्थ्याला जेव्हा मार्गदर्शन करतो तेव्हा त्याचं बेनिफिट खूप इम्पॉर्टंट आहे.
भरपूर भरपूर मुलं.
अकॅडमीचं तर होऊनच राहिलेलं आहे. ऑब्व्हियसली आम्ही तर ॲडव्हर्टाइजमेंट थ्रू करतो या अजून कोणत्या माध्यम, पण जेव्हा तुम्ही सांगताना प्रॉपर गायडन्स त्या विद्यार्थ्याला, तेव्हा तो डोळे मिटून विश्वास ठेवतो आणि त्याला जेव्हा रिझल्ट भेटतो तेव्हा तो खूप म्हणजे हे होतो, कारण त्याची लाईफ बनून जाते.
हो ना.
तर आता जे नवीन विद्यार्थी आहे आपल्याकडे सध्या रिसेंटली पासआउट झालेले यावर्षी किंवा मग मागच्या वर्षी, जे आता महावितरणची एक्झाम देऊ शकत नव्हते किंवा फ्रेशर्स आहे काही जे सध्या आता कॉलेजला आहे, असे सुद्धा विद्यार्थी आपल्यासोबत ऑफलाईन ऑनलाईन बॅचला जुळलेले आहे. तर यांना तू काय सांगशील की बा कसा अभ्यास करायला पाहिजे, काय काय नोट्स वाचल्या तू, काय जे आहे ते.
हो हो ना, हो ना. तर सांगायचं जर म्हटलं तर तायडे सरांनी जे टाइम टेबल बनवून एका एका दिवसाचं गणित घालून दिलेलं आहे बाबा अभ्यास कसा करायचा.
ओके.
पहिल्या चॅप्टर पासून ते सर्वात शेवटच्या चॅप्टर पर्यंत 120 दिवसाचा असा काहीतरी प्लॅन आहे सर.
शुअर. बरं, आता त्याच्यामध्ये थोडे चेंजेस झालेले आहे, सिलेबस अपडेट झालेला आहे भरपूर सारा.
ओके ओके, सॉरी सर हा.
हम्म.
पण पहिल्या दिवसापासून जर आपण बेसिक पासून जर शेवटपर्यंत पहिलं प्रॅक्टिस मग रिव्हिजन, प्रॅक्टिस रिव्हिजन असं जर करत गेलं तर 100% सक्सेस मिळणारच.
हम्म हम्म. हम्म, बरोबर. बरोबर. हो.
तेवढं मात्र नाही.
बरोबर.
पहिला चॅप्टर झाला कसं लगेच रिव्हिजन आणि MCQ.
बरोबर.
दुसरा चॅप्टर झाला MCQ, revision आणि MCQ.
बरोबर.
आणि असेच सायकल समोर चालत राहणार. 30 चॅप्टर आहेत आपले, 30च्या 30 असंच करत राहणार.
हो हो. बरोबर.
असं मी स्वतः केलेलं आहे.
अच्छा, हा. गुड.
दोन दोन तीन तीन चार चार वेळेस केलेलं आहे.
बरोबर.
आणि मुळात म्हणजे ते जे युथ पब्लिकेशनचं जे MCQचं पुस्तक आहे,
हो, बरोबर. UPPCLचा टेक्निशियन 1, टेक्निशियन हो, टेक्निशियन 2.
UPPCLचं टेक्निशियन 1चं, त्याला पहिले 2 महिने लागायचे रेफर प्रॅक्टिस करण्यासाठी.
अच्छा. हो, बरोबर.
नंतर अशी प्रॅक्टिस झाली होती की फक्त 8 दिवसामध्ये 7,500 क्वेश्चन पूर्ण होऊन जायचे.
बढिया, बढिया. हां.
अशी प्रॅक्टिस झाली होती, त्यामुळेच हे सिलेक्शन झालेलं आहे. आणि हे सर्व मार्गदर्शन हे सरामुळे आहे.
बरोबर, बरोबर.
सरांनी जसं सांगितलं तसं आम्ही केलं.
हं. बापरे! आणि
आणि मुळात म्हणजे 21 जुलै 2021ला मी क्लास जॉईन केलेला होता.
हं, हं, हं.
सरांनी पूर्ण मला एक महिन्याचं बेसिक नॉलेज दिलेलं.
हं, हं, हं.
आणि 26 ऑगस्ट 2021ला पेपर झालेला आमचा.
अच्छा, पंप MIDCचा. मला वाटतं I think तेव्हा जागा पण खूप कमी होत्या.
आणि पूर्ण हो, खूप कमी होत्या, 69 काहीतरी जागा होत्या, त्यापैकी 51 जागा भरल्या गेल्या, फक्त 52 जागा.
हो, हो. अच्छा. हां, हां, हां.
आणि सरांचं एवढं चांगलं होतं किंवा कॉन्फिडन्सच तसा येऊन गेला की त्यामुळं परीक्षेमध्ये काही विषयच नाही.
हो. नाही, बरोबर आहे.
एकदम व्यवस्थित पेपर गेला. हो,
चला बढिया. आणि आता सध्या कसं चालू आहे तुझं जॉब?
एकदम व्यवस्थित आहे सर.
बरोबर.
आमच्या जॉबचा प्रोफाईल जर म्हटला तर आता सध्या मी तारापूर MIDC मध्ये आहे, पालघर जिल्ह्यामध्ये.
ओके, ओके.
सुरुवातीला MIDCचं मी वर्णन करतो पहिलं.
हं, हं, हं.
MIDC म्हणजे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ.
हं.
हे शासन अंगीकृत प्रोग्राम आहे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राच्या इंडस्ट्रियल एरियाला इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट करण्यासाठी प्रोत्साहन करतं.
हो. ओके.
तर त्याच्यामध्ये जागा अक्वायर, शेतकऱ्याकडून जागा अक्वायर करणं, त्याच्यावर प्लॉटिंग पाडणं, इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं,
अच्छा. ओके. अच्छा, ओके.
कंपनीसाठी ते जागा विकणे आणि कंपनीला पायाभूत सुविधा तयार करून देणे.
हां. अच्छा, ओके.
पायाभूत सुविधा तयार झाल्यावर पाणी पुरवठा करणे, म्हणजे आपल्या थ्रूच पाणी पुरवठा होत असतो तिकडे MIDC पूर्ण एरियामध्ये.
अच्छा. ओके. Okay, okay.
जसं कोकण साईड, संभाजीनगर, नांदेड, अमरावती, अकोला, नागपूर, बुट्टीबोरी हे असे इंडस्ट्रियल एरिया आहेत, पुणे, त्या ठिकाणी पूर्ण पाणी पुरवठा होतो आणि त्या पाणी पुरवठ्याच्या विभागामध्ये आपली पंप ऑपरेटरची जागा आहे.
हां. हो. बरोबर, बरोबर. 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 गुड.
हा, आणि ऑपरेटरचे म्हणजे काम जर म्हटलं तर पाणी, आपल्याला जलशुद्धीकरण केंद्र माहीत असेल सर्वांना.
बढिया. हं. बरोबर, बरोबर.
जलशुद्धीकरण होऊन टाकीमध्ये जेव्हा पाणी जमा होते ते पंपिंग करायचं काम आपलं आहे, हे Pump operator.
हं. बरं. अच्छा. अच्छा, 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 अच्छा.
हो,
म्हणजे तिची लेव्हल मेंटेन करणे.
लेवल मेंटेन करणे, जे संपचे जे लेवल आहे, टाकीचे लेवल मेंटेन करणे आणि पंपिंग करणे एरियामध्ये.
ओके. Okay, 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 okay.
आपलं आपलं जसं MSEBचे जसे ऑपरेटर आहेत, ट्रान्समिशन जसे ऑपरेटर आहेत, तसं आपलं इथलं काम आहे.
हो. हो. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. हां.
लाईट गेली, वरिष्ठांना कळवणे, आणि लाईट आल्यावर आपली आपली पंपिंग चालू करणे वेळेवर.
हं. अच्छा. ओके, बढिया. हां.
आणि इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पब्लिक कॉन्टॅक्ट नाही.
अच्छा, बढिया. हां.
फक्त डेप्युटी इंजिनियरचा तुम्हाला फोन येणार
अच्छा, ओके.
आणि त्यांनी जसे इन्स्ट्रक्शन दिले तसं आपण वर्क करायचं.
हां. बढिया, बढिया. आपले हां.
इमर्जन्सी. बोला.
आपले काही असे विद्यार्थी होते इलेक्ट्रिशियनच्या पण त्याच्यामध्ये काही पोस्ट होते. त्यांचं पण महा ट्रान्सकोमध्ये पण सिलेक्शन झालं. सोबत सोबत MIDC मध्ये पण झालं. तर त्यांचाही एक क्वेश्चन होता. तसं वितरणवाल्यांसाठी तर काही ऑप्शनच नाही आहे. म्हणजे वितरण जे वायरमॅनचे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी एक तर वितरण या MIDC या दोनपैकी आता त्यांना चूज करायचं, ज्यांचं दोन्हीकडे सिलेक्शन झालेलं आहे.
Okay okay.
तर वितरण जर म्हटलं तर आपल्याला माहितच आहे, पब्लिक कॉन्टॅक्ट आहे. फक्त एवढं आहे आणि घराच्या जवळ भेटतो मे बी कधी कधी जर पॉसिबल झालं तर, या ट्रान्सफर झाली नंतर तर. तसं MIDC मध्ये काही आहे का की बा आपल्याला आपल्या जवळच्या एरियामध्ये भेटेल?
हो, तसं जवळच्या जवळच्या एरियामध्ये तशी जागा उपलब्ध आहेत, पण जागा खूप कमी असल्यामुळं शक्यतो सांगता येत नाही बाबा जवळच मिळेल.
अच्छा. Okay, okay. पण ट्रान्सफर होऊ शकते.
होऊ शकते, पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ट्रान्सफर होऊ शकते.
अच्छा, all over Maharashtra. Okay, okay.
हो, त्याचा काही विषयच नाही.
हां,
3-4 वर्षाला म्हणा, समजा तुमचं काही जर मेन जर प्रॉब्लेम वगैरे जर काही असेल तर बदली होऊ शकते आपल्या ठिकाणी.
हां. अच्छा, बढिया. हां, हां. ओके.
हो. तर आणि आणि बदलीचा त्याचा काही तेवढा विषय नाही, आरामात बदली होऊ शकते.
अच्छा. Okay, okay, okay. आणि सध्याचं करंट सॅलरी काय पडतो अप्रॉक्सिमेट आपल्या विद्यार्थ्यांना? म्हणजे विद्यार्थ्यांचेच क्वेश्चन आहेत हे.
हो. तर सॅलरीबद्दल जर सांगायचं म्हटलं तर महावितरण 3 वर्ष थोडंसं प्रॉब्लेम आहे महावितरणमध्ये.
<clears throat> हो, बरोबर.
3 वर्षाच्या नंतर
हं,
महावितरणमध्ये चांगला पेमेंट पडतो, 32,800 बेसिक जातो.
हं. बरोबर,
जवळपास 59,000 रुपये पगार निघतो मुलांचा, 57 ते 59.
बरोबर. हो.
तसं इकडे MIDC मध्ये 19,900 रुपये स्टार्टिंग बेसिक आहे.
ओके. हां.
ग्रॉस पेमेंट पहिल्या वर्षाचं 28 ते 29,000 रुपये ग्रॉस पेमेंट जातो आता.
ओके, ओके. हां, हां, हां.
आणि पहिल्या महिन्यापासून तुम्हाला पेमेंट मिळतो.
बरोबर, बरोबर. पूर्ण. हां.
जर आणि महावितरण आणि MIDC मधल्या दोन मुलामध्ये कंपेअर करायचं असेल तर ज्याला शांत ड्युटी करायची आहे, एकदम शांत, ज्याला समाधान पाहिजे त्यांना MIDC मध्ये यावं.
हां. हं, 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 हं. ओके. बढिया.
आणि ज्याला थोडंसं आहे मेहनत करायची इच्छा आहे, थोडी पैसे जास्त घ्यायची इच्छा आहे, तर त्याने महावितरण जॉईन करा.
हो. हां. अच्छा, बढिया. हं.
कारण पेमेंटमध्ये भरपूर फरक पडतो शेवटी.
ओके. म्हणजे आता सध्या तुला रिसेंटली 30-40 हजार पगार आहे का?
हा, मला मला 37,000 रुपये आता ग्रॉस पेमेंट मिळते मला.
ओके. हां. बरोबर, ग्रॉस. हां.
आणि तेच जर ह्याच जागी महावितरणमध्ये जर मी राहिलो असतो तर मला आता 59,000 रुपये पगार राहिला असता 3 वर्षाच्या नंतर.
हं. बरं. बरोबर. आता काही पोरं असाही विचार करतील की बा इथे डायरेक्ट आपण फुल पगारावर लागतो आहे, इथे 20,000 आहे.
हो
पण तसं जर पाहिलं तर जो डिफरन्स आहे 3 वर्षाचा, तो भरून निघतो वितरणमध्ये पुढे.
हो हो हो, भरून निघतो.
हां, कारण
कारण जवळपास 50% डिफरन्स येतोच शेवटी.
हं. बरोबर.
उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर 4 महिने शिल्लक आहेत.
हो.
आमच्या इथले एक ऑपरेटर रिटायरमेंट होण्यासाठी त्यांना 60,000 रुपये पेमेंट आता 62,000 रुपये.
बापरे! हा, या रिटायरमेंटच्या स्टेजला.
आणि तेच जर रिटायरमेंटच्या वेळेस आत्ताची कंडिशन, आणि तेच जर महावितरणचा ऑपरेटर किंवा जर टेक्निशियनचा जर विचार केला तर 1 लाख रुपयाच्या वर निघून जाईल.
हा, आताची कंडिशन बरोबर. हा. बरोबर बरोबर. आणि
रिटायरमेंटचे पैसे 60 ते 70 लाख रुपये मिळतील आणि तिकडे 1 ते 1.5 कोटी रुपये मिळतील, असं एवढा फरक आहे.
अच्छा. हो, बरोबर बरोबर. म्हणजे डबल डबलचा फरक आहे सरळ सरळ.
येस. हो.
आणि आता तुला माहितीच असेल वितरणमध्ये पण हे सेटअप झालेला, स्टाफ सेटअप, त्याच्यामध्ये 6-6 महिन्याचे त्यांनी हे केलेले आहे, म्हणजे 6 महिने वसुलीला किंवा 6 महिने मेंटेनन्स चालू आहे. आता तो कितपत सक्सेस होतो, काय होतो ते माहित नाही.
हम्म.
आणि त्याच्यातच एक न्यूज आहे की बा वितरण प्रायव्हेट वगैरे होईल म्हणून पोरं म्हणतात की बा तर आता वितरण जर प्रायव्हेट झालं तर मग बेस्ट राहील का वितरण कंटिन्यू करणं? कारण सगळ्यांना कुठं कुठं विद्यार्थी पैसा जास्त पाहतात. काही ठिकाणी काहीच पोरं असतात की जे शांततेची लाईफ आहे बा, मला काही एवढं घेणं देणं पैशाचं नाही आहे, माझा पब्लिक कॉन्टॅक्ट नसला पाहिजे, त्याच्यावरून ते गो फॉर MIDC जातील.
बरोबर.
पण जे विद्यार्थी थोडंसं पाहतात की नाही बा माझ्याकडे खूप जबाबदारी आहे, पैसे थोडेसे वाचले पाहिजे, जमा झाले पाहिजे, तर ते वितरणकडे जातील. पण त्यांच्या डोक्यात हेही एक डाऊट आहे की जर प्रायव्हेट झालं झालं समजा वितरण, तर मग काही आमच्यावर काही होईल का? तर असा क्वेश्चन मला विचारला तर त्याचा आन्सर मी या व्हिडिओमधून देऊन देतो आहे की पहा मित्रांनो, प्रायव्हेटायझेशनचा मुद्दा हा 10 वर्षापासून चालू आहे, जसं तुलाही माहित असेल, अजून तर काही झालेलं नाही आहे.
हो,
आणि झालंही इन केस तर तुम्ही जे परमनंट लागलेले आहे ते तुम्ही परमनंटच राहणार आहे. फक्त एवढं आहे की जे आता सध्या विद्यार्थी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लागले आहेत, जसे 3 वर्षासाठी, त्यांचं ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट आहे.
जाणार.
आता त्याच कॉन्ट्रॅक्टच्या पिरियडमध्ये जर काही झालं तर मग ते कन्फर्म नाही सांगतायत, पण जे आधीपासून आता परमनंट झालेले आहे त्यांना तर काही धोका नाहीच आहे. आणि जर सपोज जसं आता या जे पोरं करतील हे वितरण जॉईंट, आणि सपोज मला तर नाही वाटत की एवढ्या लवकर ते प्रायव्हेटायझेशन होईल म्हणून, आणि झालंही तर मला नाही वाटत की तुम्ही बाय प्रोसेस गेलेले आहे, जॉब थ्रू लागलेले आहे, तर तुम्हाला ते काढून टाकतील या तुमचा कॉन्ट्रॅक्ट खतम करून टाकतील. तुम्हाला त्या याच्यातच काम करायला भेटेल शेवटपर्यंत. फक्त एवढं आहे की तो पार्ट ऑफ होऊन जाईल त्या कंपनीचा, पण ते कन्फर्म नाही आहे. म्हणून सगळं डिसिजन जे आहे आता तुम्ही या सेशनमध्ये पाहिलेलं आहे की जॉब प्रोफाईलचं एक्झॅक्टली काम काय आहे, सॅलरीमध्ये डिफरन्स काय आहे, पब्लिक कॉन्टॅक्ट कसा असतो, ट्रान्सफर होते नाही होत, हे सगळे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते आपण डिस्कस केलेले आहे. आणि सगळ्यात मग शेवटचा क्वेश्चन येतो की बेस्ट काय आहे. तर बेस्ट हे मला तरी असं वाटतं की तुम्ही स्वतःला थोडंसं विचार केला पाहिजे की आपण कोणत्या जॉब प्रोफाईलमध्ये सूट होतो आपण, बरोबर. आणि एक अजून महत्त्वाचा डाऊट की हे जे MIDC आहे हे पूर्ण महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे, तर अंडरटेकिंग गव्हर्नमेंटच आहे.
तर मला तरी वाटतं की याच्यामध्ये प्रायव्हेटचा काही प्रश्नच नाही उरणार भविष्यामध्ये. तर हे एक बेनिफिट आहे.
काही विषय नाही.
म्हणजे जर ज्याला कोणाला असं वाटत असेल बा मला भीती वाटत आहे, तर मग मी MIDCत जातो, तर काही हरकत नाही. आणि पीसफुल लाईफ आहे. मला तरी इकडचे पण काही विद्यार्थी आहेत आपले, त्यांनी सांगितलेलं आहे. या मी पण कधी कधी MIDCला जातो तर भेटत राहतात आपले काही विद्यार्थी, ते सांगतात काही टेन्शन नाही आमचे सर, फक्त ड्युटी सुद्धा आमचे मित्र असले तर मॅनेज होऊन जाते. म्हणजे त्याची मी करतो, ते माझी तो करते, असं पण होऊन जाते.
होऊन जात.
चला, चांगलं आहे. अजून काही सांगू शकशील आपल्या विद्यार्थ्यांना?
हा, तुम्ही इलेक्ट्रिशियन बद्दल सांगितलं होतं, इलेक्ट्रिशियनचे पण विद्यार्थी लागलेले आहेत.
हो हो हो.
त्यांची पण जॉब प्रोफाईल अशीच आहे, जिथे मोठे पंप आहेत, जिथं 1250 HP चे पंप आहेत जांभूळला,
हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म.
त्या ठिकाणी ऑपरेटर्स काम त्यांना दिलेलं आहे, ST असल्यामुळे हाय टेन्शन.
अच्छा. हो का? अच्छा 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 अच्छा.
हा, तिथं दिलेलं आहे.
हो का? म्हणजे त्या हा.
आणि ऑपरेटरला काम हे बेड प्युरिफाईंगचं काम दिलेलं आहे, ते ऑपरेटिंग करण्याचं.
काय असते?
म्हणजे फिल्टर बेड जे असतात, filter bed, जिथून पाणी फिल्टर होते,
अच्छा. Okay okay okay. हा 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 हा.
तिथले पंप ऑपरेटिंग करण्यासाठी काम दिलेलं आहे त्या ठिकाणी.
अच्छा.
म्हणजे जिथं जसं काम आहे तसं ऑपरेटिंगसाठी काम दिलेलं आहे सर्वांना.
Okay okay.
आणि जनरल ठिकाणी जिथं मीडियम 250 HP जिथं पंप आहे त्या ठिकाणी इलेक्ट्रिशियनला पॅनल आणि पूर्ण लाईटचं जेवढं सेटअप आहे, आपली लाईन वगैरे आणि सबस्टेशन, त्याचं मेंटेनन्स त्यांना काम दिलेलं आहे ऑल ओव्हर.
हम्म. अच्छा. बढिया.
एक प्रकारे इलेक्ट्रिशियन हा सुपरवाईज करतो.
हो हो हो. आणि एक क्वेश्चन अजून असा आला माझ्या डोक्यात की जे Pump operator म्हणून पोस्ट आहे, याच्यामध्ये जे आता पंप लावलेले असतात मोठे मोठे, या त्याच्यामध्ये जे काही फॉल्ट होतील, जसे इलेक्ट्रिकल फॉल्ट, वाइंडिंग आहे या रिपेअरिंग असेल काही, तर ते कोण करतं मग?
हा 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 हो. हम्म. ओके. हा.
ते पंप ऑपरेटरच करतो या?
नाही नाही, इमर्जन्सीमध्ये आपण चालू करण्यापुरतं करत असतो स्वतः.
हम्म हम्म हम्म.
मग ते कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत पूर्ण, कॉन्ट्रॅक्टची माणसं येऊन करून नेऊन जातात.
अच्छा. ओके, म्हणजे इलेक्ट्रिशियन पण नाही करत.
नाही, इलेक्ट्रिशियन नाही करत, फक्त जेमतेम जसं लाईट केली आहे, डीओ गेलेला आहे, तो इलेक्ट्रिशियन करतो.
हो का? अच्छा.
एखादी एखादी पंपाची केबल जळालेली आहे, आपण बदलतो फक्त.
हम्म हम्म. हा हा हा.
इमर्जन्सीमध्ये जो माणूस लागतो त्या ठिकाणी तो ऑपरेटरचं काम आहे.
बरोबर. अच्छा. ओके. हा.
आणि त्याच्यापेक्षा जर जास्त जर काम होतं इलेक्ट्रिशियनचं, जास्त काम जास्त नाही आहे, फक्त जबाबदारी की बाबा तुम्ही सर्व व्यवस्था करून द्या, सुपरवाईज करा.
हम्म हम्म. बरोबर. हं. बरोबर बरोबर.
असं कामाचं स्वरूप एकदम निवांत आहे. 8 तासामध्ये शिफ्ट वाईज ड्युटी आहे.
हम्म हम्म हम्म.
अजून जर विचार केला तर समजा आपण
शिफ्ट वाईज म्हणजे मग नाईट शिफ्ट पण येतो का कधी कधी?
हो, नाईट शिफ्ट पण हो.
अच्छा अच्छा अच्छा. अल्टरनेटली काही दिवस ते.
हो, अल्टरनेटली हो.
हा.
आणि समजा हॉलिडे आहे, हॉलिडे हॉलिडेच्या जर दिवशी तुम्ही जर काम केलं तर त्याचा ओव्हर टाइम पण मिळतो, ओव्हर टाइम फॅसिलिटी आहे.
हो हो हो. अरे अरे वा वा वा, बढिया.
जर तुमचे कोणता पार्टनर जर बीमार पडला वगैरे आणि तुम्ही जर त्यांची ड्युटी वगैरे जर केली तर त्यांचा ओव्हर टाइम तुम्हाला मिळतो, 100 तासपर्यंत ओव्हर टाइम मिळतो, की पगार तुम्हाला मिळू शकतो भविष्यामध्ये.
हा. अच्छा. बढिया. अच्छा, बढिया. हा. ते खूप छान.
सध्या मला 50 तासाचा ओव्हर टाइम मिळतो.
बढिया. म्हणजे हा त्या सॅलरीच्या व्यतिरिक्त आहे.
हा,
अरे वा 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 वा, बढिया.
व्यतिरिक्त आहे हो.
चला. हा.
म्हणजे 30, 35, 36,000 रुपये पेमेंट आणि 16,000-17,000 रुपये ओव्हर टाइम मिळतो, 50-55,000 रुपये पगार निघतो माझा.
हा. बढिया बढिया बढिया.
म्हणजे हे एक बेनिफिट आहे.
बरोबर.
आणि दुसऱ्या महामंडळासारखं हे महामंडळ नाही.
हं, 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 हं.
50,000चा बोनस पण मिळतो.
अरे वाह! बढिया.
ॲडव्हान्स वगैरे, म्हणजे जेवढ्या गव्हर्नमेंट शासनाला जेवढ्या सुविधा आहेत तिथे आपल्याला आहेत त्या.
हं. आणि ज्या सुट्या आपल्याला लागू असतात सगळ्या त्या सुट्या पण लागू असतीलच.
हो, सुट्ट्या लागू असतात, पण तुम्ही जर काम केलं तर त्याला ओव्हर टाइम मिळतो.
हां, बरोबर. फक्त मग वीकेंड सुट्टी असते का याच्यामध्ये?
हा, विकेंड सुट्टी असते. आपलं जसं इमर्जन्सीमध्ये काम असते का नाही महावितरणचं, तसंच इथलं काम आहे.
हो. हां, सुट्टी असते पण जर काही आलं तर जावं लागेल.
हा, आपण म्हणजे आपण जाऊ शकतो, नाही गेलं तरी चालते, कारण दुसरे माणसं असतात, ओव्हर टाइम करायला कोणी तयारच आहे.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां. ते आहे.
हो.
चला, चांगली गोष्ट आहे.
तर तुम्ही तुम्ही अजून एक प्रश्न म्हणा, ज्याला समाधानी पाहिजे असेल त्यांना MIDC मध्ये यावं.
हं. बरोबर,
थोडंसं मेहनत घेऊन जर अजून काही जर करायची इच्छा जर असेल तर महावितरणमध्ये जावं.
बरोबर, बरोबर.
हा, असं हे आहे की
हां, ते एक चांगली गोष्ट आहे. हं. आणि काही विद्यार्थी जे प्रिपरेशन्स करत असतील मे बी ज्यांचं झालेलं आहे, त्यांना MIDC चांगला आहे.
त्यांना MIDC चांगलं आहे.
म्हणजे त्यांना वाटतं बा नाही पुढे JEE वगैरे येईच्या मला एक्झाम द्यायची आहे. स्टडीला सुद्धा थोडासा वेळ भेटला पाहिजे. तर मग ते सुद्धा बेस्ट आहे MIDC.
हो,
हं.
असं वातावरण आहे, तुम्ही IAS सुद्धा तयारी करू शकता या ठिकाणी.
बापरे! बढिया. आता तुझ्या बॅकग्राऊंड वरून दिसूनच राहिलं आहे तुझं ऑफिस.
आणि हे ऑटोमॅटिक स्काडाची सिस्टम लावलेली आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हो का?
हा, स्काडावर पण सुद्धा ऑपरेट करू शकतो आपण.
बढिया.
आणि काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी मॅन्युअलच करतो.
Okay, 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 okay. चला.
म्हणजे हे सध्या प्रायोगिक तत्वावर, म्हणजे प्रॅक्टिकलसाठी ते हे केलेले आहेत प्रायोग,
अच्छा. हां, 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 हां. ओके.
वर्क करता येते काही.
बढिया. आणि एका याला मग टीम कितीची असते जवळपास लोकांची तुमच्या ऑफिसला?
तर इथं पंप हाऊसला जवळपास, आता आमच्या पंप हाऊसला, मोठं पंप हाऊस म्हणून जवळपास 20 जणांची टीम आहे आता.
अच्छा, अच्छा. हो का? ओके.
हा, त्याच्यामध्ये 6 ऑपरेटर आहेत.
हां.
आमच्या पंप हाऊस मधलं सांगतो तुम्हाला पहिले, 3 ऑपरेटर, 3 हेल्पर, 1 फिटर, 1 इलेक्ट्रिशियन
ओके,
आणि ज्युनियर इंजिनियर, असिस्टंट इंजिनियर आणि डेप्युटी इंजिनियर.
ओके. हां, 3 आहे.
असं मिळून पूर्ण चालते.
12-13 लोक, 13-14 लोकं आहेत. हं.
हो, म्हणजे पंप हाऊस सांगायला, पंप हाऊस जे अपर अधिकारी आहेत ते पूर्ण सांभाळतात.
बरोबर, बरोबर. आणि मग बाहेरचा जो एरिया असतो, तर हे पंप हाऊस सोडलं तर जो MIDC area राहतो, जिथे कंपनीचे प्लांट आहे, तिथे जायची कधी वेळ येते का आपल्याला?
आणि नाही नाही, ऑपरेटरला कधी वेळ येत नाही त्या.
हो का? चला. हां.
तसे ऑपरेटरचे दोन काम आहेत त्या ठिकाणी. एक प्युअर प्युअर वॉटर जवळ आहे इथं आणि एक इन्फ्लुएंट जवळ.
हं.
इन्फ्लुएंट म्हणजे जे केमिकल वगैरे जे येते त्याला पण पंप करायला लागतं.
हो का?
आता ड्युटी लागण्यावर आहे समजा.
अच्छा.
मला मला प्युअर वॉटरला मिळाली, निसर्गरम्य वातावरण आहे.
ओके. हो, बरोबर.
जर समजा एखाद्या मुलाला जर CETP ला जर भेटलं त्या ठिकाणी इन्फ्लुएंटला, तर तिथं मग त्याला काम करावं.
हं, हं. Okay, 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 okay. हां.
तिथं पण ऑपरेटरचं तेच काम आहे बाबा, जेवढं केमिकल केमिकल आलेलं आहे ते
हं. पंपिंग पंपिंग करणे.
पंपिंग करणं असं.
बरोबर. चला.
ते जेवढं जेवढं इन्फ्लुएंट आहे ते पूर्ण क्लेरिफाय होते, पूर्ण म्हणजे क्लिअर होते, पूर्ण क्लिअर होऊनच मग समुद्रामध्ये.
बढिया, बढिया.
चला, खूप छान माहिती दिली तू आपल्याला.
हो.
तुझ्या डिटेलमध्ये आपण डिस्कस केलेलं आहे की कसा जॉब प्रोफाईल आहे, काय आहे, सगळ्या गोष्टी. खूप आपल्या विद्यार्थ्यांना नक्की त्याचा फायदा होईल. आणि जर काही वाटलं अजून भविष्यात डाऊट तर तोही सुद्धा आम्ही तुला विचारू. चालेल.
चालेल.
आणि अमरावती, हा, अमरावती आला की नक्की एक अकॅडमी.
आणि आणि आपले जेवढे आणि जेवढे MIDC मध्ये जेवढे आता लागलेली मुलं आहेत, त्यांना जर काही अडचण जर आली तर मला बिनधास्त फोन करायला
ओके. चालेल चालेल, नक्की नक्की. हे खूप मोठी गोष्ट आहे.
म्हणजे हो हो.
नक्की.
आणि आपल्या NPCLच्या पेपरला सुद्धा कोणी आपले विद्यार्थी जर येत असतील तर त्यांचे राहण्याचे सुद्धा मी इथे या ठिकाणी करून देऊ शकतो.
हो हो. अरे वा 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 वा, चालेल चालेल, खूप खूप
पूर्ण मागच्या वेळेस आपण व्यवस्था केलेली.
बढिया. चला, बढिया.
हो.
खूप हेल्पफुल आपल्या विद्यार्थ्यांना हे नक्की. आणि जर कोणी गरजू विद्यार्थी असेल तर मी त्याला तुझा नंबर देईल. ऑब्व्हियसली तुला आधी व्हॉट्सअपला करतील मेसेज आणि तुझ्या फ्री वेळेनुसार ते कॉल करून तुला कनेक्ट करतील.
चालते ना, चालते.
चालेल हा, चल मग भेटू.
परत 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 एकदा तुमचं धन्यवाद मी मानतो.
नाही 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 नाही. तुझे धन्यवाद, कारण की तू आपल्याला आज वेळ दिला, कारण की पोरांचे खूप सारे हे होते आणि मला असं वाटलं की नाही बा, की हा व्हिडिओ खूप गरजेचा आहे, कारण की विद्यार्थी कन्फ्यूज मध्ये आहे.
कारण
ज्यांचं फक्त MIDC मध्ये झालं त्यांचं काही नाही, ते तर हा ठीक आहे पाहून घेऊ, जॉईन करणार पाहून घेऊ, आता त्यांच्याकडे ऑप्शन म्हणजे तेच आहे.
जॉईन करणार.
पण जे दोन याच्यात आहे त्यांच्यासाठी खूप मोठा हा आता आपला व्हिडिओ असेल. आणि जे सध्या प्रिपरेशन करत आहे विद्यार्थी त्यांना मला असं वाटतं की आपण आपल्या क्लासच्या व्यतिरिक्त काही न केलेलं, काही वेगळं करण्याची काही गरज नाही आहे.
बरोबर.
हम्म.
आवश्यकताच नाही. जर व्यवस्थित टाइम टेबल नुसार जर आपण जर 2, 3, 4 महिने, 5-6 महिने जर वेळ दिला तर 6 महिन्यामध्ये तुमचा कोर्स पोस्ट निघून जाते असं मला वाटतं.
हो. बरोबर बरोबर. फक्त आता आपले पोरं काय करतात, स्पेसिफिकली महावितरण आणि महापारेषणच्याच साठी फक्त वाट पाहतात.
पण प्रमाण
सर आता सिलेक्शन नाही झालं माझं, ज्यांचं झालं त्यांचं ठीक आहे, ज्यांचं नाही झालं ते मग सर आता भरतीला 2 वर्ष लागेल, 3 वर्ष लागेल, या अजून कोणती भरती, या उद्देशानं हा तेच काही करत नाही.
नगर परिषदेची जागा निघणार आहेत.
तर म्हणून मी त्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो आहे की तुम्हाला जर खरंच नोकरी पाहिजे असेल तर कंटिन्युटी ठेवा, चालू ठेवा, सेल्फ स्टडी करा, कोचिंग करा, काही करा, पण अभ्यास चालू ठेवा. बरोबर, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
हो ना.
चालेल, ठीक आहे, भेटू.
चला, चालतंय sir.
चालेल, thank you. Okay.
Thank you.